MH-Gk मराठीच्या आपल्या विशाल परिवाराला माझा प्रेमपूर्वक नमस्कार. रविवारच्या सुखद विश्रांतीनंतर आता एका नव्या आठवड्याची, नव्या आशांची आणि नव्या संधींची सोनेरी पहाट आपल्या दाराशी उभी आहे. उद्याचा दिवस आहे 13 ऑक्टोबर 2025 आणि वार आहे देवांचे देव महादेवांना समर्पित असलेला पवित्र सोमवार. चला तर मग या नव्या आठवड्याची सुरुवात साध्यासुध्या पद्धतीने न करता एका शक्तिशाली आणि सकारात्मक ऊर्जेने करूया. सोमवार हा भगवान शंकराचा दिवस आहे आणि त्यांची कृपा मिळवण्यासाठी शब्दांपेक्षा मोठा मंत्र नाही. म्हणूनच मी तुम्हा सर्वांना, माझ्या या विशाल कुटुंबाला एक आवाहन करतो. आपण सर्व मिळून एका सुरात, एका भक्तिभावाने आपल्या टिप्पणी कक्षामध्ये म्हणजेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव या जयघोषाने आसमंत दुमदुमून टाकूया. तुमचा एक जयघोष केवळ एक टिप्पणी नाही, तर ती एक सामूहिक प्रार्थना आहे, जी आपल्या सर्वांच्या दिवसाला मंगलमय करेल आणि येणाऱ्या सर्व संकटांपासून आपले रक्षण करेल. आता पाहूया या महादेवाच्या शुभ दिवशी आकाशातील ग्रहतारे आपल्यासाठी काय संकेत देत आहेत. चंद्रदेव आपला मिथुन राशीतील प्रवास पूर्ण करून सायंकाळच्या सुमारास कर्क राशीमध्ये प्रवेश करतील. या ग्रहस्थितीचा आपल्या भावनांवर, विचारांवर आणि निर्णयांवर काय परिणाम होईल? कोणत्या राशींना मिळणार आहे भाग्याची भक्कम साथ आणि कोणी राहावे थोडे सावध? चला सविस्तर जाणून घेऊया मेष ते मीन सर्व राशींचे भविष्य. मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनो, आजचा दिवस तुमच्यासाठी ऊर्जेने आणि उत्साहाने ओतप्रोत भरलेला असणार आहे. सकाळपासूनच तुमच्यात एक नवीन स्फूर्ती संचारेल, ज्यामुळे तुम्ही हाती घेतलेले प्रत्येक काम वेळेवर पूर्ण कराल. कार्यक्षेत्रात तुमचा हाच उत्साह आणि आत्मविश्वास तुमच्या वरिष्ठांना आणि सहकाऱ्यांना प्रभावित केल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला एखाद्या नवीन आणि महत्त्वपूर्ण प्रकल्पाचे नेतृत्व करण्याची संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या दिवस लाभदायक आहे, पण पैशांचे मोठे व्यवहार करताना किंवा गुंतवणूक करताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेणे हिताचे ठरेल. कौटुंबिक वातावरण अत्यंत आनंदी आणि खेळीमेळीचे राहील. संध्याकाळचा वेळ आपल्या प्रियजनांसोबत घालवा, यामुळे नात्यातील गोडवा अधिक वाढेल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला तुमच्या संयमाची आणि मेहनतीची गोड फळे चाखायला मिळतील. आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत होण्याचे संकेत आहेत. अनेक दिवसांपासून अडकलेले पैसे आज परत मिळू शकतात किंवा जुन्या गुंतवणुकीतून अनपेक्षित लाभ होऊ शकतो. तुमच्या बोलण्यात आज एक विशेष प्रभाव असेल, पण तरीही वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण तुमच्या बोलण्याचा चुकीचा अर्थ लावला जाऊन जवळच्या व्यक्तीसोबत मतभेद होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने दिवस चांगला आहे, पण बाहेरचे खाणे टाळा. कामासंदर्भात छोटा प्रवास घडू शकतो, जो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस संमिश्र फळ देणारा ठरेल. तुमच्या उत्कृष्ट संवाद कौशल्यामुळे तुमची अनेक अवघड वाटणारी कामे अगदी सोपी होतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांचे आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. मात्र दिवसाच्या मध्यात मनात काहीशी अस्वस्थता किंवा गोंधळाची स्थिती निर्माण होऊ शकते. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी शांतपणे विचार करा आणि घाईगडबड टाळा. आरोग्याच्या दृष्टीने पोटाशी संबंधित काही किरकोळ तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे खाण्यापिण्यावर विशेष लक्ष द्या.
कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस भावनांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. चंद्र तुमच्या राशीत प्रवेश करणार असल्यामुळे तुम्ही अधिक संवेदनशील बनाल. तुमच्या मनात भूतकाळातील आठवणी आणि भविष्यातील चिंता घर करू शकतात. अशावेळी कुटुंबाला वेळ देणे आणि त्यांच्यासोबत मन मोकळे करणे तुमच्यासाठी सर्वोत्तम उपाय ठरेल. आर्थिक बाबतीत थोडे सावध राहा. कोणत्याही मोहाला बळी पडून अनावश्यक खर्च करणे टाळा. कामाच्या ठिकाणी शक्यतो शांत राहा आणि कोणत्याही प्रकारच्या वादापासून स्वतःला दूर ठेवा. महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यास मनशांती प्राप्त होईल. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास आज गगनाला भिडलेला असेल. तुमच्या व्यक्तिमत्वाची एक वेगळीच छाप इतरांवर पडेल. समाजात आणि कार्यक्षेत्रात तुमचा मानसन्मान वाढेल. तुमच्या नेतृत्वाची आणि निर्णय क्षमतेची सर्वत्र प्रशंसा होईल. आर्थिक लाभाचे प्रबळ योग आहेत, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. मात्र यशाच्या उत्साहात अहंकार मनात येऊ देऊ नका, नाहीतर जवळची माणसे दुखावली जाऊ शकतात. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा आणि त्यांना पुरेसा वेळ द्या. यामुळे तुमचे वैवाहिक नाते अधिक घट्ट होईल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस कामाच्या प्रचंड व्यस्ततेचा असेल. तुमच्या कामातील अचूकता, बारकाई आणि तुमची मेहनत तुमच्या वरिष्ठांच्या नजरेत येईल, ज्यामुळे भविष्यात तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. आरोग्याच्या काही किरकोळ तक्रारी, जसे की डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो, त्यामुळे कामाच्या दरम्यान थोडी विश्रांती घेणे आवश्यक आहे. आर्थिक व्यवहार करताना किंवा कोणाला पैसे उधार देताना अधिक सावधगिरी बाळगा. दिवसाच्या शेवटी केलेल्या कामाचे समाधान तुम्हाला नक्की मिळेल. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक आहे. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल, तर आज एखादा मोठा करार होऊन तुम्हाला चांगला फायदा होण्याची शक्यता आहे. तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि काही प्रभावशाली लोकांशी तुमच्या ओळखी होतील, ज्याचा फायदा तुम्हाला भविष्यात नक्कीच होईल. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात उत्तम संतुलन साधण्यात यशस्वी व्हाल. कौटुंबिक वातावरण सुखद, आनंदी आणि उत्साहाने भरलेले राहील. संध्याकाळी मित्रांसोबत किंवा कुटुंबासोबत बाहेर फिरायला जाण्याचा बेत आखू शकता. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला प्रत्येक पाऊल थोडे जपून आणि संयमाने टाकण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित आव्हाने समोर येऊ शकतात, पण तुमच्या धाडसी स्वभावामुळे तुम्ही त्यावर सहज मात कराल. आज कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. तुमच्या गुप्त शत्रूंपासून सावध राहा. आर्थिक बाबतीत दिवस सामान्य राहील. मोठे खर्च टाळा. दिवसाची सुरुवात शिवमंत्राच्या जपाने करा, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर राहील. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी आजचा दिवस ज्ञान, शिक्षण आणि आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने अतिशय शुभ आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत किंवा स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, त्यांना अभ्यासात चांगले यश मिळेल आणि एकाग्रता वाढेल. धार्मिक किंवा आध्यात्मिक कार्यांमध्ये तुमची रुची वाढेल. आर्थिक स्थिती समाधानकारक राहील, परंतु अचानक होणाऱ्या खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. तुमच्या वैवाहिक जीवनात गोडवा राहील आणि जोडीदाराचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल.
मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस पूर्णपणे कर्मप्रधान असेल. तुम्ही जेवढी मेहनत कराल त्यापेक्षा जास्त फळ आज तुम्हाला मिळू शकते. तुमच्या कामाप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. कामाच्या ठिकाणी तुमची स्थिती अधिक मजबूत होईल. वडिलोपार्जित संपत्तीतून किंवा वडीलधाऱ्यांकडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. कुंभराशी. कुंभराशीच्या लोकांनो, आज तुमचे मन नवनवीन कल्पना आणि विचारांनी भरलेले असेल. तुमच्यातील सर्जनशीलता आज उफाळून येईल आणि त्याचा तुम्हाला तुमच्या कामात खूप फायदा होईल. मित्रांचे आणि भावंडांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. कामाच्या निमित्ताने किंवा मनोरंजनासाठी एखादा छोटा प्रवास घडू शकतो. तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काही नवीन योजना आखाल आणि त्यात तुम्हाला यशही मिळेल. प्रेमसंबंधांमध्ये असलेला दुरावा आज संपेल आणि नात्यात नवीन ऊर्जा येईल. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा दिवस कौटुंबिक सुखाची आणि समाधानाची अनुभूती देणारा आहे. तुम्ही तुमचा जास्तीत जास्त वेळ कुटुंबासोबत घालवाल, ज्यामुळे घरातील वातावरण आनंदी आणि उत्साही राहील. तुमच्या वाणीतील गोडव्यामुळे तुम्ही आज सर्वांची मने जिंकून घ्याल. आर्थिक आवक चांगली राहील आणि तुम्ही काही कौटुंबिक वस्तूंवर खर्च करू शकता. मात्र आरोग्याच्या बाबतीत निष्काळजी राहू नका. आज गरजूंना अन्नदान करणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. तर मंडळी, हे होते आजचे म्हणजेच सोमवार 13 ऑक्टोबर 2025चे सविस्तर राशी भविष्य. लक्षात ठेवा, ग्रह नक्षत्र आपल्याला केवळ मार्ग दाखवतात, पण त्या मार्गावर यशस्वीपणे चालणे हे आपल्या कर्मावर आणि प्रयत्नांवर अवलंबून असते. तुमचा आजचा दिवस शुभ, मंगलमय आणि यशस्वी जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हो, जाता जाता पुन्हा एकदा आठवण करून देतो, टिप्पणी कक्षामध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. माहिती आवडली असेल तर नक्की पसंत करा, आपल्या प्रियजनांना पाठवा आणि अशाच रोजच्या माहितीसाठी आपल्या MH-Gk Marathi वाहिनीचे सदस्य बना. धन्यवाद. शुभम भवतु.